मंडळी, आपला गणपती बाप्पा म्हणजेच Ekdant. पण तुम्हाला माहिती आहे का त्यांना हे नाव कसं मिळालं? तर कथा अशी आहे की एकदा भगवान परशुराम आपल्या इष्ट देवतेला भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर गेले. भगवान शंकर माता पार्वतीला श्रीरामाची कथा ऐकवत होते आणि त्यांनी गणपतीला आज्ञा दिली होती की कुणालाही गुहेत सोडू नका. सोबतच गणपतींना त्रिशूलही दिलं. परशुराम जेव्हा पोहोचले तेव्हा तिथे फक्त एक मुलगा उभा होता, गणेश. गणेशानं त्रिशूल धरून परशुरामांना गुहेत जाण्यापासून रोखलं. परशुराम संतापले आणि गणपती बरोबर युद्ध करू लागले. या संघर्षात गणपतींचा एक दात तुटला. बाप्पा वेदनेनं ओरडले आणि माता पार्वती बाप्पाच्या दुःखाने खूप रुष्ट झाल्या. परशुरामाने त्यांची क्षमा मागितली आणि गणेशाला त्यांची अद्भुत शक्ती, सामर्थ्य आणि ज्ञान लाभलं. त्या दिवसापासून गणेशाला Ekdant म्हटलं जाऊ लागलं, कारण त्यांनी आपला एक दात वीरतेसाठी दिला. आजही आपण बाप्पा बघतो तेव्हा आठवतो, हा दात नुसता नाही तर भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी दिलेलं त्यांचं बलिदान आहे. GanpatiBappaMorya.